A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. नियुक्तीपत्र हातात देताच अनेक अनुकंपाधारकांचे पाणावले डोळे. 71 अनुकंपा, 38 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या उमेदवारांना दिले नियुक्तीपत्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या 150 दिवसांच्या उपक्रमात अनेक कार्यक्रम राबवित आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रलंबित असलेल्या अनुकंपा नियुक्तीचे प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या लिपिक टंकलेखक पदाची नियुक्ती देऊन प्रशासकीय कामकाज गतिमान करण्याचा प्रयत्न होत आहे. शासनाच्या धोरणाने अत्यंत सुलभपणे शासकीय सेवेमध्ये नियुक्ती मिळाली आहे. या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. या सेवेचा योग्य वापर करून शासन आणि जनता यामधला दुवा म्हणून काम करा, असे सांगून पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी सर्व नवनियुक्त उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नियुक्तीपत्र मिळताच काही अनुकंपाधारकांचे डोळे पाणावले होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील 71 अनुकंपा व 38 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या उमेदवार अशा 109 उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात आले. राज्यात आज 5187 अनुकंपा उमेदवारांना तसेच 5122 MPSC उमेदवारांना अशा एकूण 10,309 उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. त्याचे थेट प्रक्षेपण जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय कार्यक्रमात करण्यात आले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात जिल्हा प्रशासनाच्या वतीने अनुकंपा उमेदवार व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे लिपिक टंकलेखक पदावर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेशाचे वितरण कार्यक्रम जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. एकूण 109 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले. नवनियुक्त उमेदवारांच्या आयुष्यामध्ये हा क्षण अतिशय महत्त्वाचा आहे. आज आपल्या प्रशासकीय कारकिर्दीची सुरुवात होणार आहे. हा सोहळा चांगल्या प्रकारे यशस्वी केल्याबद्दल सर्व टीमचे अभिनंदन केले. आपणास मिशन कर्मयोगीमध्येही प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. लवकरच आपणास अवगत करण्यात येणार आहे, असे सांगून सर्व नवनियुक्त उमेदवारांना जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोदवड यांनी केले, तर सूत्रसंचलन व आभार तहसीलदार अश्विन कुमार माने यांनी केले. यावेळी दसरा महोत्सव समितीच्या वतीने 11,11,001 रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहायता कक्षाकडे सुपूर्द केला. या कार्यक्रमास विविध विभागांचे अधिकारी, अनुकंपा उमेदवार व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे लिपिक टंकलेखक पदावर निवड झालेल्या उमेदवार यांच्यासह त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli. A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. नियुक्तीपत्र हातात देताच अनेक अनुकंपाधारकांचे पाणावले डोळे. 71 अनुकंपा, 38 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या उमेदवारांना दिले नियुक्तीपत्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या 150 दिवसांच्या उपक्रमात अनेक कार्यक्रम राबवित आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रलंबित असलेल्या अनुकंपा नियुक्तीचे प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या लिपिक टंकलेखक पदाची नियुक्ती देऊन प्रशासकीय कामकाज गतिमान करण्याचा प्रयत्न होत आहे. शासनाच्या धोरणाने अत्यंत सुलभपणे शासकीय सेवेमध्ये नियुक्ती मिळाली आहे. या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. या सेवेचा योग्य वापर.
माझं नाव माधुरी सतीश गुंडरे. माझे मिस्टर SRP office या कार्यालयात कार्यरत असताना निधन झालं त्यांचं. माझं आज 9 ते 10 वर्षानंतर अनुकंपा या पदावर नियुक्ती झालेली आहे. ते व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय हिंगोली येथे आज माझी निवड झाली. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपाली तुषार घुगे. आज कलेक्टर ऑफिसमध्ये पालक मेळावा लिपिक आणि अनुकंपा तत्वावर ठरवण्यात आलेला आहे. तसेच मी तुषार पंडितराव घुगे आमच्या मिस्टर यांच्या जागेवर नियुक्ती मला देण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्हा कृषी विभाग आयोग या पालक मेळाव्याच्या कार्यक्रमामध्ये आमदार मुटकुळे साहेब तसेच पालकमंत्री यांनी सगळ्यांनी सहकार्य करून आम्हाला ही नियुक्तीपद देण्यात आलेले आहे. तसेच सर्व
मी प्रदीप भिसे आहे आणि माझ्या वडिलांचं नाव देवराजन गोपालन नायर आहे. हे पाटबंधारे विभागामध्ये खानसामा म्हणून या पदावर होते आणि त्यांचं निधन झाल्याच्या नंतर माझ्यावर जी जबाबदारी जी आली, त्यांच्यानंतर मला आपल्या पाटबंधारे विभागामध्ये मला शिपाई म्हणून ह्या पदावर घेण्यात आले आले आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मी खूप मनापासून आभार मानते की मला 10 वर्षाच्या नंतर मला हे पद स्वीकारण्यात आलेलं. जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आज मेळावा होता आणि तिथे मला हा शिपाई म्हणून मला तिथे घेण्यात आलेला आहे. मी त्यांचे खूप आभार.
माझं नाव मनोहर मोहनबुवा भारती. आज माझी निवड लिपिक टंकलेखक जिल्हा माहिती कार्यालय HINGOLI या ठिकाणी झालेली आहे आणि आज 4 ऑक्टोबर रोजगार मेळाव्यामध्ये आम्हाला नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहेत. एवढ्या वर्षाच्या संघर्षानंतर आम्हाला एक सक्सेस भेटलेला आहे आणि आम्हाला आज नियुक्तीपत्र देण्यात आले. मी आणि माझं कुटुंब त्यामुळे सरकारचं आणि जिल्हा प्रशासनाचे आभारी आहोत. ठीक. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो रोजगार मेळावा घेतला आहे त्यामध्ये नियुक्तीपत्र आम्हाला देण्यात आले आहेत, त्याबद्दल विशेषतः त्यांचा मी खूप आभारी आहे.